नगरमध्ये सुजयदादांचा थेट निशाणा, निलेश लंकेंवर अप्रत्यक्ष पण जोरदार टीका. नगरमध्ये सुजयदादांचा राजकीय बॉम्ब, अप्रत्यक्षरित्या निलेश लंकेंवर हल्ला. पदावर येण्यापूर्वी स्वार्थासाठी यात्रा आयोजित करतात, पण पदावर आल्यावर त्या बंद करतात, असा घणाघात खासदार सुजय विखे पाटील यांनी करताच उपस्थित महिलांच्या गर्दीत एकच खळबळ उडाली. अप्रत्यक्षपणे त्यांनी खासदार निलेश लंके यांच्यावरच थेट वार केला असल्याचे सर्वत्र चर्चेत आहे. विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे संस्थापक योगेश सोनवणे पाटील गेली अकरा वर्ष सावेडी टीव्ही सेंटरवरून महिलांना मोफत मोहटा देवी दर्शन घडवतात. कुठल्याही राजकीय पदाशिवाय केवळ शब्दाला जागून त्यांनी ही परंपरा टिकवली. त्याचवेळी अनेक पदाधिकारी लोक पद मिळेपर्यंत यात्रा काढतात, पण गादी मिळताच थांबवतात, अशी जोरदार तुलना सुजयदादांनी उपस्थितांसमोर केली. या यात्रांच्या शुभारंभावेळी सुजय विखे यांनी कार्यकर्त्यांचे कौतुक करत, माझा हा सर्वसामान्य कार्यकर्ता पदाशिवाय मोठं काम करतो, हेच खरे समाधान आहे, असे सांगितले. पण त्यांचे ते वाक्य ऐकताच त्यांचा थेट बाण निलेश लंके यांच्याकडे लागल्याचे लोकांच्या तोंडी आले. नगरच्या राजकीय वर्तुळात आता एकच चर्चा रंगली आहे. सुजयदादांचा हा टोला नेमका कुणासाठी होता, की खरंच त्यांनी निलेश लंके यांच्यावर थेट प्रहार केला? पुढची प्रतिक्रिया काय असेल याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत.
नवरात्रीच्या या पावन सणानिमित्त माझे जुने सहकारी मित्र योगेश आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने अकराव्या वर्षी देखील श्री क्षेत्र मोहटा पाथर्डी तालुका या ठिकाणी आमच्या माता भगिनींना दर्शनाची व्यवस्था करून दिलेली आहे. परमार्थ करत असताना राजकीय स्वार्थ न ठेवता आज कुठलंही पद नसताना त्यांनी आपल्या शब्दावर कायम राहून आपल्या माता भगिनींना एक अभूतपूर्व असं आयोजन करत दर्शन करून तिथं नाश्त्याची सोय आणि अशा अनेक उपयोजना योगेशनी केलेल्या आहेत. अनेक लोक असे आहेत की जे पदाला येण्यापूर्वी स्वार्थासाठी अशा प्रकारच्या यात्रा आयोजित करत होते, पण पदावर आल्यानंतर त्या यात्रा बंद करण्यात आल्या. पण हा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे जो पदावर नसताना देखील अशी यात्रा थांबवत नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या सर्व आयोजकांना या यात्रेसाठी नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.